ऐतिहासिक बौद्ध लेणी औरंगाबाद येथे चौदा नोव्हेंबर रोजी कठीण चिवरदानाचा कार्यक्रम भदंत विशुद्धानंद बोधी यांच्या उपस्थितीत ठेवण्यात आला. दानशूर कुंदन लाटे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते.
नमो बुद्धाय, जय भीम. मी भदंत नागसेन बोधी, अखिल भारतीय भिक्खू संघ शाखा औरंगाबाद जिल्हाध्यक्ष. ऐतिहासिक औरंगाबाद शहर आणि शहराच्या लगत असलेल्या बुद्ध लेण्याच्या पायथ्याशी असलेल्या बुद्धविहारामध्ये पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली भिक्खू संघांचा वर्षावास अश्विन पौर्णिमा ते आषाढ पौर्णिमा, आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा, आषाढ पौर्णिमेपासून जो वर्षवास सुरू होत असतो तो अश्विन पौर्णिमेला समाप्त होत असतो आणि त्यांची सांगता जे असतं ती सांगता पौर्णिमेपर्यंत ती सांगताचा कार्यक्रम चालू राहत असतो. त्या अनुषंगाने पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधीजी महास्थवीर यांच्या अध्यक्षतेखाली भिक्खू संघाचा वर्षवास बुद्धलेणी येथे, धम्मभूमी बुद्धलेणी संभाजीनगर येथे आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे आयोजक दानशूर व्यक्तिमत्व असलेले असे, ज्यांच्या हातून खूप काही असं समाजाचं काम होत असतं, असे दानशूर व्यक्तिमत्व आयुष्यमान कुंदनजी लाटेसाहेब यांच्या यांचं जे सहभाग आहे आणि भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली ते या ठिकाणी काम करत आहेत. कार्यक्रमाचे आयोजक म्हणून आयुष्यमान कुंदनजी लाटे हे आहेत. औरंगाबाद शहर, नगर वस्ती आणि औरंगाबाद जिल्ह्याच्या आजूबाजूतील खेड्यातील लोक या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहत असतात. तर सर्वांनी धम्मदेशनेचा लाभ घ्यावा. देश विदेशातील भिक्षू म्यानमार, थायलंड, श्रीलंका आणि बौद्धगयामधूनही सुद्धा भिक्षू या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर प्रवचनाचा सर्व उपासक उपासकांनी लाभ घ्यावा आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आम्ही सांगू इच्छितो. जय भीम.
उद्या चौदा नोव्हेंबर गुरुवारी रोजी भव्य दिव्य असा महापौर्णा कठीण चिवरदान सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपासक उपासिका यांना उपस्थित राह राहण्याचे आवाहन भिक्खू संघाच्या वतीने होत आहे.
या ठिकाणी सम्राट अशोक यांच्या मूर्तीच्या पायाभरणी होणार आहे असं सांगण्यात येत आहे.
हो, चक्रवर्ती राजा सम्राट अशोक यांची पन्नास फुटाची भव्यदिव्य अशी मूर्ती, त्याचा पायाभरणी सोहळा सर्व भिक्खू संघाच्या हस्ते इथे उद्या होणार आहे.
या कार्यक्रमामध्ये अगदी किती लोक येण्याची तुम्हाला अपेक्षा आहे?
कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील.
असं म्हणलं जात आहे का भारतामधूनच काय, पण बाहेर सुद्धा भिक्खू या कार्यक्रमात येणार आहेत?
हो, जपान, थायलंड, बुद्धगयावरून भिक्खू संघ भरपूर प्रमाणात इथे येणार आहे.
तिथे बुद्ध गीतांचा कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे.
भव्य दिव्य असा बुद्धगीत, भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
अन्नदानही होणार आहे.
अन्नदान पण सर्व गोष्टी इथे, मंडप, अन्नदान सर्व गोष्टी आम्ही केलेल्या आहेत इथं.
अंदाजित ह्या कार्यक्रमाला किती लोक येतील?
पंधरा ते वीस हजार लोक इथे येतील उद्या.
सर्वांना अन्नभोजनाची व्यवस्था आहे.
सर्वांना अन्नभोजनाची व्यवस्था इथे केलेली आहे.
आपलं नाव?
माझं नाव कुंदन लाटे.